भारत माता की जय. जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. अरे जला दो, जला दो, पाकिस्तान जला दो. भारत माता की जय. जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. अरे जला दो, जला दो, पाकिस्तान जला दो.
भारत माता की जय. भारत माता की जय. जय हिंद, जय हिंद.
ए अल्लाह, आज इस मुल्क में जो पुरफितन माहौल बना हुआ है, अल्लाह हमारे मुल्क की हिफाजत फरमा. ए अल्लाह, दुश्मनों को नाबूद फरमा. ए अल्लाह, मुल्क हिंदुस्तान की कामयाबी कामरानी अता फरमा. ए अल्लाह, तमाम दुश्मनों को नाबूद फरमा. ए अल्लाह, हमारे वतन अज़ीज़ हिंदुस्तान की अल्लाह हिफाजत फरमा. ए अल्लाह.
आज पंढरपूर येथे संपूर्ण मुस्लिम समाजाच्या वतीनं मुर्शद बाबा दर्गा येथे आपल्या लष्कराला बळ मिळावं म्हणून या ठिकाणी दुवा करण्यात आली, प्रार्थना करण्यात आली आणि या लढाईमध्ये निश्चितच भारत यश संपादन केलेलं आहे. परंतु जे काय बांधव, जे निष्पाप काही बळी गेले होते त्यांना देखील श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यांच्या कुटुंबियांना यामधून सावरण्याचं बळ मिळावं यासाठी देखील प्रार्थना करण्यात आली. या ठिकाणी मला आवर्जून एक गोष्ट सांगायची आहे, जगामध्ये भारत हा देश आदर्श आहे. हे ज्यावेळेला आपल्यावरती पाकिस्ताननं आपल्या निष्पाप लोकांचा बळी घेतला, याचा बदला घेत असताना आपले भारतीय सैनिक असतील यांनी तिथलं जे अतिरेकी अड्डे उडवले, अतिरेक्यांना त्या ठिकाणी त्यांनी उद्ध्वस्त केलं, परंतु कुठेही सर्वसामान्यांना मारलेलं नाही. हे जगातलं एकमेव उदाहरण म्हणजे आपला भारत देश आहे, आपला हा हिंदुस्थान आहे. त्याचबरोबर मला आपल्या सर्व सैनिकांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे. लष्कर प्रमुख असतील, देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब असतील, यांचं देखील मनापासून अभिनंदन करायचं आहे की हा जो निर्णय घेतलेला आहे, जे पाकिस्तानला जी अक्कल घडवलेली आहे, इथून पुढं पाकिस्तान आपल्या भारताकडं, आपल्या हिंदुस्थानाकडं वाकड्या नजरेनं सुद्धा बघणार नाही, अशी अक्कल देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब असतील व आपल्या सर्व जवानांनी केलेली आहे. त्या.